नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवगा लागवडीविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, शेवग्याच्या रोपांची लागवड करण्यासाठी प्रथम जमीन तयार करून सुमारे साठ ते पन्नास सेंटीमीटर आकाराचे खड्डे खणावेत. मित्रांनो, खड्डे पावसाळ्याच्या सुरुवातीला जून जुलै किंवा आपल्याकडे व्यवस्थित पाण्याची सोय असल्यास कोणत्याही महिन्यात प्रामुख्याने लागवड करू शकता. परंतु पावसाळ्यात रोपांची लागवड केल्यास रोपांची मर कमी होते. तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे रोपे लावलेली असून साधारणपणे एका फुटांपर्यंत त्यांची वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे दोन ओळींमधील अंतर दहा ते बारा फुटापर्यंत ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, शेवग्याची लागवड फाटे कलम किंवा बियाणांपासून रोपे तयार करावयाची असल्यास एक ते दोन महिन्यांची रोपे लागवडीसाठी वापरावीत. लागवड करताना सुमारे तीन किंवा चार मीटर अंतर ठेवावे. हे अंतर आवश्यकतेनुसार बदलता येते. मित्रांनो, पिशवीतील रोपे लावताना पिशवी अलगदपणे कापावी, जेणेकरून मुळांना इजा होणार नाही. पिशव्या आदल्या दिवशी पाण्यात भिजवून ठेवाव्यात. खड्ड्यात कल्पतरू खत मिसळून लागवड करावी. रोपे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे म्हणजे सरीवर पूर्वेच्या बाजूला लावावीत, जेणेकरून उन्हाळ्यात उन्हाचा त्रास कमी होईल. मित्रांनो, शेवगा बीज लागवडीपासून उष्ण व दमट वातावरणात असेल तर सहा ते आठ दिवसापर्यंत जमिनीच्या बाहेर येतो. जर थंड वातावरण असेल तर दहा ते बारा दिवसापर्यंत जमिनीच्या वर अंकुर येतात. मित्रांनो, शेवगा लागवडीचे खूप फायदे आहेत. कोरडवाहू फळझाडांमध्ये आंतरपीक म्हणून शेवग्याची लागवड करता येते. इतर पिकांच्या तुलनेत लागवडीचा खर्च फार कमी असतो. एकदा लागवड केल्यानंतर पाच ते सहा वर्षापर्यंत उत्पन्न घेता येते. शेवग्याच्या शेंगा लागवडीनंतर दोन ते अडीच महिन्यांनी तोडणीस तयार होतात. फुलांपासून शेंगा तयार होण्यासाठी सुमारे एकवीस ते तीस दिवस लागू शकतात आणि त्यानंतर दोन ते अडीच महिन्यांनी शेंगा काढणीस तयार होतात. मित्रांनो, सुमारे एका हेक्टरमध्ये दरवर्षी एकतीस टन शेंगा तयार होतात, म्हणजे एकरी साधारणपणे एकतीस टन उत्पन्न मिळू शकते.